नमस्कार मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सांगोला बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. आज दिनांक आहे 1 डिसेंबर 2024. सांगोला बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. इथं गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील, यांची शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना, आपण बारामतीचा गाय बाजार पण कव्हर करणार आहे. शेतकरी मित्रांनो, याची तुम्ही माहिती घ्यावी. आणि तर त्या बारीनं गुरुवारचा बारामती गाय हा आपल्या चॅनलवर मी सोडत जाईन. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कोण घ्या, दुसरं वेत आहे का? काय सांगताय? 1.5. बर, वेळा साधारण किती टायमिंग आहे? एक 10 दिवस घेईल का? बरं ठीक आहे. पहिले त्याला किती चालली आहे दुधाला? 8 लिटर चाललेली आहे, तुम्ही बघून घ्या. गाव कुठलं आपलं? मंगळवेढा. द्या घ्यायची काय सांगताय, व्यवस्थित सांगा जरा. 1.5 सांगितली आहे. 95. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला. 97 66 03 92 39. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, लावा. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
इकडे कुठं बांधले? इकडे.
काय सांगताय किंमत मालकीची?
1,35,000.
1.35. किती वेंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
बरं, दाताला कशी आहे?
सायदा ते रेडी.
दाताला 6 दाती रेडी म्हणते, दुसऱ्यांदा आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
हे अजून 15 दिवस टायमिंग आहे.
एक 15 दिवस घेईल का? एकच आहे का? बरं, गाव कुठलं आपलं? कासेगाव. द्या घ्यायची व्यवस्थित सांगा किंमत, व्यवहाराला समोर समोर कमी करचाल.
काय दिवस म्हणून काय कमी
घेत असेल तर का बोलू या वराच्या बघा.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या.
88 88 13 65 85.
88 88 13 65 85. नाव काय आपलं?
इस्माईल सलीम मुलानी.
इस्माईल सलीम मुलानी यांची ही म्हैस आहे दुसऱ्या वेताची. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. व्यवहाराला पण मालक समोर कमी करतो म्हणलेत. ठीक आहे. तिची 1.10. बरं, किती वेंदा ही? तिसऱ्यांदा व्यायला झालेली आहे म्हणते. दाताला कशी आहे? संपलेली आहे का? बरं ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10-12 दिवस. दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? 12 लिटर. वडता का जरा माझ्याकडे? 12 लिटर चाललेली आहे का? त्याच्या आतमध्ये काय आहे का? फिक्स 12 लिटर आहे. बरं ठीक आहे, थांबवा थांबवा, बघून घ्या. द्या घ्यायची काय सांगताय, व्यवस्थित सांगा जरा. 1.10 सांगितलेली आहे. व्यवहाराला कर चाल समोर समोर कमी. बरं, टोटल किती आणलेत म्हशी आपण? 4 आहेत का? गाव कुठलं आपलं? माळशिरस जवळ. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तेवढा. 75 59 43 26 30. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला पण समोर समोर कमी करतो म्हणलेत मालक. तर ज्यांना कोणाला अशा जातीवंत म्हशी खरेदी करायची असतील किंवा गावरान खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालक स्वतः आवर्जून एकदा संपर्क साधू शकता. ठीक आहे.
किंमत याची
75.
75 का? किती वेळा आहे रे?
तिसऱ्यांदा.
बर, व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 8-10 दिवस घेईल का? दाताला कशी आहे रे? दाताला कडदाते आहे का? बरं ठीक आहे. गाव कुठलं मालक आपलं?
सरकुली.
सरकोलीमधले बघून घ्या त्यांनी. तिसऱ्या वेताची म्हणला हो का? बरं ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
चार चार चाल.
बरं, शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
बरं ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. शेतकरीत मालक बघा हे समोर आहेत. मोबाईल नंबर वगैरे काय आहे का मालक आपला?
आई.
सांगा.
70 28 46 59 98.
70 28 46 59 98. नाव काय?
हर्षद कराळे.
हर्षद कराड कराळे यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या.
कराळे.
तिसऱ्या वेताची. ज्यांना कोणाला पाहिजे असेल डायरेक्ट मालकसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, मी कास वगैरे अजून एकदा दाखवतो तुम्हाला.
दम जरा म्हणलं का बांधा लागलंय.
येऊ आपण. काय सांगताय मालक किंमत हिची?
1.10.
1.10. किती वेंदा आहे?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे. तुम्ही बघून घ्या, मालकाने 1.10 किंमत सांगितलेली. दाताला कशी आहे काय?
दाताला जुळले.
दाताला जुळलेली आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
12-13 दिवस आहे.
12-13 दिवस घेईल का? चौथं वेत म्हणला हो का?
हा, चौथ्या.
तिसऱ्या वेताला किती चालली तरी दुधाला?
12 लिटर चलते.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होतंय का? फिक्स 12 लिटर आहे?
नाही होत आहे कमी जास्त.
कमी जास्त होतंय चाऱ्यावरनं.
चाऱ्यावर आपल्या कमी जास्त.
बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
अंदुरा. अंदुरा.
अंदूर आहे. कुठं आलो ही?
मोहोळपशी.
मोहोळपशी आहे का? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा मला.
96 04 05 24 35.
96 04 05 24 35. द्याय घ्यायची काय सांगताय?
होईल की कमी जास्त.
व्यवहाराला समोर समोर कमी करचाल. मालक व्यवहाराला समोर समोर कमी करतो म्हणलेत, तर ज्यांना कोणाला अशी म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठल्या कुठल्या बाजारात असता आपण काय?
बार्शी, वैराग.
बरं, बार्शी आणि वैराग, अजून सांगोलाही बघून घ्या मालकांना या.
गावात.
तर ज्यांना कोणाला अशा खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. काय सांगताय किंमत याची?
तिची किंमत सांगतो 75.
बरं, 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला अजून?
हिला 15 दिवस आहेत.
15 दिवस घेईल का? दाताला कशी आहे?
दाताला साय जाती.
दाताला 6 दाती आहे का? बरं, वेत किती आहे म्हणला?
दोन झाली ती.
दुसरं झाले, तिसरं आहे आता सध्या. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
दोन्ही टायमाला देते 12 लिटर.
बरं, 12 लिटर फिक्स आहे का? त्याच्या आतमध्ये काय होते? बरं, द्याय घ्यायची काय सांगताय जरा व्यवस्थित सांगा.
70ला दे.
70 त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? गाव कुठलं आपलं?
सिकंदर टाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सिकंदर टाकळे. बरं, मोबाईल नंबर द्या.
8600129743.
86001297 43.
43.
नाव काय आपलं?
रामदास निवृत्ती गायकवाड.
रामदास निवृत्ती गायकवाड यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
भीमा सहकारी साखर कारखाना.
ठीक आहे.
जरा ओढ. 1.40 किंमत सांगितली आहे, तुम्ही बघून घ्या मालकांनी. किती वेंदा आहे?
चौथ्यांदा आहे.
बर, चौथ्यांदा आहे. 1.40 किंमत सांगितली आहे. हां, चौथं येत आहे. 1.40 किंमत सांगितलेली आहे.
हो हो.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवस अवधी आहे.
एक 10 दिवस घेईल का? तिसऱ्या त्याला किती चालली दुधाला?
12 लिटर चालते.
12 लिटर चाललेली. दाताला कशी आहे?
दाताला आता संपले.
संपलेली आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय, व्यवस्थित सांगा किंमत.
हो. होईल की.
व्यवहाराला समोर समोर करचाल कमी. एकच आणली का?
हो, एक.
बरं, गाव कुठलं आपलं?
पटवर्धन परवले.
पटवर्धन कुरील. नाव?
शेंडगे, मच्छिंद्र शेंडगे.
मच्छिंद्र शेंडगे यांची ही चौथं वेत म्हणलाव ना?
हां.
चौथं वेताची म्हैस आहे. मोबाईल नंबर द्या तेवढा मला. मोबाईल नंबर द्या.
99 21 22 55 12.
99 21 22 95 12. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर अशी कोणाला ही म्हैस पाहिजे असेल जातीवंत, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चल जाऊ. किती वेंदा आहे ही? वेत किती आहे? पाचवा आहे का? बघून घ्या मालकांनी, पाचवा वेत आहे आणि 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला? होय, तरी चौथ्या त्याला किती चालली आहे दुधाला? बरं, पाच एका टायमाचं पाच सांगताय का? बरं, म्हणजे दोन्ही टायमाचं 10, पण 10 लिटर चाललेली आहे का त्याच्या आतमध्ये काय चाललेली आहे?
9.5 दुई टायमाला.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
बंडी शेगाव.
बंडे शेगाव गाव. ठीक आहे, चालतं, तुम्ही बघून घ्या. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? आहे का मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? 99 75 97 27 71. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पाचवी येत आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
1,30,000.
बरं, 31. किती वंदा ही?
दुसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? जरा सोडून दाखवता कोण आहे जरा सोडून जरा तसं चालवून दाखवा समोर मला तिकडं.
पुढे.
तिसऱ्यांदा आहे म्हणला हो? बरं, तरी दुसऱ्या त्याला किती चालली दुधाला?
3.5 3.5.
3.5 3.5. बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे आता? कडदात केलेली आहे म्हणते, तुम्ही बघून घ्या. व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला? हा, 10 दिवस टायमिंग आहे का? बरं, बघून घ्या कास वगैरे. गाव कुठलं आपलं?
तनू.
तनू, इंदापूर तालुका का?
इंदापूर.
बरोबर बरं बरं, ठीक आहे. फायनल काय सांगताय सोडायची? 31 किंमत सांगितली आहे
तुम्ही म्हणायचं.
तुमची. हां, तुमची काय अपेक्षा आहे ती सांगा हो. तुमची अपेक्षा काय आहे फायनल? 31 सांगितली तुम्ही.
एक 10च्या आसपास.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का?
नाही व्हायची.
बरं, मोबाईल नंबर आहे आपला, सांगा.
97 63 23
97 63 23 35 63. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बोरीमध्ये म्हैस येते, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. कडदात करते म्हणलं हो?
हा.
तिथे 75.
बघून घ्या, मालकांनी 75,000 सांगितलेलं आहे किंमत या म्हशीची. किती वेंदा आहे ही खाली झाली?
हे पहिल्यांदा आहे, चौसा आहे.
बरं, पहिला रो आहे, चौसा आहे का? खाली काय रेडा रेडी?
खाली रेड आहे.
रेडा आहे, हीच आहे का? खाली रेडा आहे, तुम्ही बघून घ्या. आता दूध कसं चालू आहे हिला?
दूध आता 3-3.5 लिटर देते.
3-3.5 लिटर दूध देते म्हणते. मी जरा कास वगैरे तुम्हाला दाखवतो, हे बघून घ्या. ठीक आहे, द्या घ्यायची काय सांगताय किंमत ह्याची? फायनलच सांगून टाका.
हे 65 भरायला द्यायची बघ.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का जर व्यवहाराला समोर?
नाही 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 नाही.
नाही का? 65,000 फायनल.
हा.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या तेवढा मला.
महादेव भागवत मोरे.
वा महादेव भागवत मोरे.
भागवत मोरे. हा.
हां, मोबाईल नंबर?
9850 97 54 76.
9850 97 5476. बघून घ्या, मालकांनी 65,000 रुपयाची फायनल किंमत सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तर मालकांकडे आपल्याला मिळून जातील. व्यवहाराला पण समोर समोर मालक कमी करतो म्हणलेत. ठीक आहे, चालेल.
तुझी होय बघ.
हं? किंमत काय सांगताय?
द्या की लक्ष्मी, काय नाही.
आपलं शेतीविषयक चॅनल आहे, आपण जनावरांचे बाजारभाव मांडत असतो.
हां, 85 सांगतो.
85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या मालकांनी. किती वेंदा आहे?
ना, तिसऱ्यांदा.
बरं, खाली काय रेडा रेडी?
रेडी आहे.
रेडी आहे का? आता दूध कसं चालू येईल?
याला आता 8 लिटर दूध चालू आहे.
8 लिटर दोन्ही टायमाचं. जरा मागणं आणता कास दाखवतो मी जरा.
माझं गाव की.
नाही नाही, जरा थोडं चालताना पण फिरल्यासारखं होतंय. द्या घ्यायची काय सांगताय फायनल? 75. त्याच्या आतमध्ये काय होईल का? बघून घ्या. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? तुळजापूर. बरं, ठीक आहे. आपलं नाव काय?
हा, बालाजी समजता.
नाव? बालाजी साळुंके यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. मोबाईल नंबर आहे आपला?
आहे की.
सांगा.
8010 76 97 00.
8010 769700. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कितव्यांदा आहे म्हणलं ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची वेलेली आहे, खाली रेडी आहे म्हणलं ना?
हा, रेडी.
तर ज्यांना कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कशी आहे?
हा, जुळली.
दाताला जुळलेली आहे. ठीक आहे, बघून घ्या.
70.
मालकाने 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे मालक ही काय? चौथ्यांदा आहे म्हणते, बघून घ्या. साधारण वेळेला किती टायमिंग आहे हिला?
अजून आठवडाभर खाली.
एक आठवडाभर खायला म्हणते. जरा थोडं मारता का? जरा चालताना दाखवू आपण, बघून घ्या. नाही नाही, थोडं मारा नुसतं, मागणं मागणं नुसतं मारा. हां, तरी तिसऱ्या त्याला किती चालली दुधाला? बर, द्या घ्यायची काय सांगताय फायनल? 70 सांगितली, चौथं येत आहे.
55,000 आलं तर द्यायची.
55,000ला तर फायनल द्यायची. गाव कुठलं आपलं?
गाव मग होत.
मौत शेतकरी आपण. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
9922 63 45 48.
9922 63 45 48. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं? श्रीकांत डांगे यांची ही म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची ही मालक आहेत समोर, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. किती वेंदा आहे हो?
तिसरं जाईल.
तिसरा आहे का? बरं, तरी दुसऱ्या त्याला किती चालली दुधाला?
10 लिटर. त्याच्या आतमध्ये काय झालेलं आहे का? फिक्सच 10 लिटर आहे?
एक झाले.
बरं, बघून. हां, एखादं 1 लिटर कमी जादा. ठीक आहे, चालतंय. गाव कुठलं आपलं?
गाव सोनंद.
सोनंद. बघून घ्या थोडं जरा कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. याची द्याय घ्यायची काय सांगताय? काय अपेक्षा काय आपली?
एकदा सांगितले.
हां, त्याच्यात बरं, व्यवहाराला त्यासमोर का आतमध्ये काय होईल का अजून?
एकदा दे. 90 90 90. नाही नाही होत.
नाही का? बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण कशी?
शेतकरी, शेतकरी.
बरं, ठीक. मोबाईल नंबर आहे का आपला? हां, 93 59 96 93 72.
93 59 96 93
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं? ऋषिकेश काशीद यांची ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कशी आहे हो? काय माहिती आहे दाताला?
आई माहित आहे.
हां, बघून घ्या, दात पण दाखवलेले आहेत त्यांनी. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां, हजार का? किती वेंदा आहे हो? किती वेंदा आहे?
ही चौथ्यांदा आहे.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवस टायमिंग आहे का अजून?
10 दिवस टायमिंग आहे म्हणते ते व्यायला. तरी तिसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
5-5 लिटर.
दाताला कशी आहे?
जुळले आहे.
जुळलेली आहे का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
गाव अकलूज.
अकलूज का? शेतकरी का आपण?
हा.
बरं, ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
ते घ्यायची 55 आलं द्यायची.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला अजून समोर?
बसल्या होईल अजून कमी जास्त.
व्यवहाराला समोर समोर करतील. एकच आणली आहे का?
हा, एकच आहे.
बरं, नाव काय आपलं?
संभाजी पांडुरंग महिपाल.
संभाजी पांडुरंग महिपाल.
महिपाल. हा.
बरं, यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. मोबाईल नंबर आहे आपला?
आहे की.
सांगा.
97 63 00 66 25.
97 63 00 66 25. जरा हाणता थोडं जरा आपण चालताना पण दाखवू जरा. जरा मागणं थोडं हाणून दाखवू मालक. नाही, हाणून दाखवलं तर चालेल. वडा तिकडंच. बघून घ्या, मालक समोर समोर व्यवहाराला पण करतो म्हणले. ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता मालकाच्या समोर. ठीक आहे.